नमस्कार बी एल ओ मित्रांनो, आपल्या बी एल ओ ॲपमध्ये आपल्याला काय करायचं आहे, तर बी एल ओ एँप आपण उघडलं, आपल्या मतदान केंद्रावर आपण गेलो, बी एल ओ एँप उघडलं आणि बी एल ओ ॲपमध्ये आपण पाहिलं तर आपल्याला या ठिकाणी वरती जी पी एस लोकेशन, त्याच्या खाली मतदान केंद्राचे फोटो अपलोड, ते फोटो आपल्याला अपलोड करता येतात मतदान केंद्राचे आपले. आणि कशासाठी हे जी पी एस लोकेशननुसार ते मतदान केंद्र आपल्या मतदार बंधूंना भगिनींना आपल्याला ते त्या ठिकाणी येता यावं म्हणून, आणि फोटोज म्हणजे ती शाळा कशी आहे, कोणती शाळा आहे ते लक्षात यावं म्हणून. आणि पुढे पहा, हे आपण कशातून गेलो, आता पुढे बघा फॅसिलिटीज, फॅसिलिटीजमध्ये गेल्यावर हे आपल्याला त्या ठिकाणी दिसतं. फॅसिलिटीजला टच करायचं आणि मग बघा त्या ठिकाणी सगळे येतं, जी पी एस लोकेशन येतं, फोटो अपलोड येतं आणि त्याचबरोबर खूप साऱ्या फॅसिलिटीज आपल्या मतदान केंद्रावर जेवढ्या फॅसिलिटीज आहेत. सुरुवात काय, लाईट आहे का, इंटरनेट आहे का, फॅक्स वगैरे आहे का, मोबाईल कनेक्टिव्हिटी आहे का, ड्रिंकिंग वॉटर आहे का, स्वच्छतागृह आहेत का, रॅम्प आहे का, सेन्सिटिव्ह एरिया आहे का, असे सगळे खूप सारे प्रश्न त्या ठिकाणी आहेत. त्यापैकी आपल्याला प्रत्येक प्रश्नावर अवेलेबल, not available किंवा काही ते जे आहे ते सिलेक्ट करायचे. ग्रीन सिलेक्ट करा, रेड सिलेक्ट म्हणजे ते प्रश्नाच्या उत्तरानुसार सिलेक्ट करायचे आणि त्याची क्वालिटी कशी आहे तीन प्रकारात आहे ते आपल्याला निवडायचे आहे. आणि सगळ्यात शेवटी आपल्याला काय करायचे, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं दिल्यानंतर आपल्याला अपलोड बटनवर क्लिक करायचं. फक्त उत्तर देऊन चालणार नाहीये, शेवटी अपलोड बटनवर क्लिक केल्यानंतरच ही माहिती अपलोड होते आपल्या बी एल ओ ॲपमध्ये किंवा त्या सर्व्हरला ॲप अपलोड होते.
अपडेट. अपडेट बटनवर अपडेट होते.
तर लक्षात ठेवा बी एल ओ मित्रांनो, जी पी एस लोकेशन आहे, फोटो अपलोड आहेत मतदान केंद्राचे आणि या फॅसिलिटीजमधले सगळे प्रश्न आहेत, ते व्यवस्थित सिलेक्ट केल्यानंतर अपलोड बटन दाबायचं लक्षात ठेवा.
अपडेट बटन.
धन्यवाद.